विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
परिसरात सध्या निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आलेला असून उमेदवारांकडून प्रत्यक्ष गावकऱ्यांशी संवाद साधत झंझावाती प्रचार केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर महेशदादा मोरे व विजय तात्या पाटील यांनी बेळंकी गाव भागासह मळा भागात व्यापक प्रचार दौरा करत मतदारांशी थेट संपर्क साधला. या प्रचार दौऱ्यात दोन्ही नेत्यांनी प्रत्येक वस्तीत व मळा परिसरात जाऊन मतदारांना मतदानाचे आवाहन केले. यावेळी बोलताना त्यांनी केवळ इतरांनी केलेल्या विकास कामांच्या नावावर मते मागणाऱ्यांना यंदा मतदानातून उत्तर द्यावे असे स्पष्ट आवाहन जनतेला केले. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना नेमकी कोणती कामे केली असा खडा सवाल उपस्थित करत उमेदवारांनी स्वतःच्या कामावर मत मागण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. जनता आता केवळ आश्वासनांवर नव्हे तर प्रत्यक्ष काम करणाऱ्याला संधी देण्याच्या भूमिकेत आहे हे या प्रचारादरम्यान स्पष्टपणे दिसून येत असल्याचेही त्यांनी सांगितले. सध्याच्या जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून यंदा काम करणाऱ्या उमेदवारांनाच विजय मिळणार असून आमचे तिन्ही उमेदवार निश्चितपणे विजयी होतील असा ठाम कौल विजय तात्या पाटील व महेश मोरे यांनी व्यक्त केला. या प्रचार दौऱ्याला बेळंकी व मळाभाग परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून अनेक ठिकाणी ग्रामस्थांनी आपले समर्थन जाहीर करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्याचे चित्र पाहायला मिळाले.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावातलं एक काम त्यांनी दाखवायचं, एक काम जयश्री तानाजी पाटील या नावानं केलेलं एक कामाचा बोर्ड या 10 गावात दाखवायचं. आम्ही सांगेल ते त्यांनी ऐकायला तयार आहे. त्यांचं एक काम दाखवू दे या 10 गावात एक सुद्धा काम नाही. आमदारांनी केलेल्या कामावर मताचा जोगवा मागतात, यांचा त्यांचा काडी मात्र काही संबंध नाही. आम्ही भाजपमध्ये काम केलेली मंडळी आहे, आमच्या माध्यमातून कामं झालेले, आम्ही पाठपुरावा केलेली कामं आहेत ती. आणि ते आज आपलं लेबल लावून जे स्क्रीन लावून फिरवत आहेत गावगावी, त्यांनी एक कामाचा बोर्ड दाखवू दे, त्यांच्या कामाचा आम्ही सांगेल ते ऐकायला तयार आहे. त्यांचं एक सुद्धा काम नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही. जनता नाखुश आहे. हिने आता कोणतरी जनतेमध्ये म्हणजे कोणतरी एखाद्या गावामध्ये वारलं केलं तर हिने आता जे पायंडा पाडलाय किंवा एखाद्याचा वाढदिवस जे चालू केलाय ते गेल्या 7 वर्षात 10 वर्षात केव्हा ह्या गावात कोण काय कुठल्या गावात काय कुणाचं म्हणजे अंत्यविधीला ह्याला त्याला कधी सवड नव्हती. पण निवडणुकीच्या काळात मात्र यांना असं पायवाट पाडले लोकांच्या घरला वाढदिवस करायला. त्यांच्या आई वडिलांनी कधी वाढदिवस केला नाही, पण या बिचारांनी जाऊन घरात जाऊन वाढदिवस केलाय.
म्हणजे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण, लोक मतदार बंधू भगिनी एवढी सुज्ञ आहेत की लोक सगळं जाणतात, कोण काय नाटकं करते, कोण काय करते, लोकांच्या सगळ्या ध्यानात आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला लोक मतदानाच्या रूपानं याला विरोध याला काय जागा आहे, कोणाची कुठं जागा आहे ही दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जनता आमच्या बरोबर आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि आम्ही जनतेचा विश्वास सार्थ ठरवू. लोकांना कुठेही आम्हाला मतदान केलेल्याचा पश्चाताप होणार नाही किंवा आम्हाला साथ दिली.